अल्पसंख्याक नेते इब्राहिमभाई पटेल 70वा जन्मदिन अभिष्टचिंतन, एका अद्भुत अविस्मरणीय प्रवासाचा मैलाचा दगड. अल्पसंख्याक नेते, माजी उपनगराध्यक्ष इब्राहिम पाटील यांचा जन्मदिन अभिष्टचिंतन 11 नोव्हेंबर रोजी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. 70व्या जन्मदिन निमित्ताने नासिर पटेल सामाजिक शैक्षणिक विकास ट्रस्टच्या वतीने उल्लेखनीय कार्यातील योगदान, शिकवण व प्रेरणादायी जीवनांच्या आठवणींना उजाळा देऊन संस्थापक अध्यक्ष माजी नगरसेवक नासिर महमूदिया पटेल व मित्रपरिवाराच्या वतीने जन्मदिन शुभेच्छा देण्यात आल्या. इब्राहिमभाई यांचे त्याग आणि अथक परिश्रम हे आमच्यासाठी नेहमीच आदर्श राहिलेले आहे. त्यांच्या 70 वर्षाच्या जीवन प्रवासाने अनेक पिढ्यांनाही प्रेरणा मिळेल आणि भविष्यातही मिळत राहील. सदैव नवचैतन्य व आत्मविश्वास वाढत असून त्यांच्या मार्गदर्शक विचारांना कृतीतून घडविण्यासाठी सामाजिक, राजकीय, आध्यात्मिक जीवनात नक्कीच प्रयत्न करू आणि पाटील कुटुंबियाच्या माध्यमातून होणारी लोकसेवा निस्वार्थ वृत्तीने पुढेही चालवत राहू, अशी पाटील कुटुंबियाकडून कृतज्ञ भावना व्यक्त करत माजी नगरसेवक नासिर पाटील यांनी इब्राहिमभाई यांच्या निरोगी आयुष्यासाठी अल्लाचरणी प्रार्थना करत पुढील राजकीय वाटचालीसाठी त्यांच्या मार्गदर्शनरूपी विचारांच्याही सदिच्छा स्वीकारल्या. यावेळी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ सचिव, साप्ताहिक सामान्य नागरिक संपादक साबीर शेख यांनी लोकमनातील आधारवड इब्राहिमभाई यांना कॉमन मॅन ते लोकनेतृत्व, अजातशत्रू व्यक्तिमत्व अशा गौरव उद्गाराने शुभेच्छा देत जागतिक व्यंगचित्रकार पद्मविभूषण आर. के. लक्ष्मण यांना समर्पित असलेली सामान्य नागरिक विचारांक वर्ष 2025 पुस्तिका भेट म्हणून दिली.